खासदार नरेश म्हस्के आणि विराट सामाजिक संस्थेच्या वतीने गडकरी रंगायतन येथे रंगात रंगली दिवाळी या खास दिवाळी पहाट मैफलीचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के आदी उपस्थित होते. गेले 20 वर्ष या कार्यक्रमाचं सातत्याने आयोजन करण्यात येत आहे. यावेळेस देखील अतिशय दर्जेदारपणे या कार्यक्रमाची आयोजन करण्यात आलं. दिगंबर प्रभू, ज्येष्ठ निवेदिका वीणा गवाणकर, अभिनेत्री नम्रता संभेराव तसंच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. सादर करीत आहोत एक झलक.
आज मी तुम्हाला सगळ्यांना इथे ऐकू शकते, थोडं सॉफ्ट केलं पाहिजे, दिवाळीचा कार्यक्रम आहे. पण लॉलीला कुठलीच मर्यादा नाही, त्यामुळे हे डोक्याणू धन्यवाद, तुम्ही हायत म्हणून मी डोक्यावर तुर्रा लावू शकते. हे डोळ्याणू धन्यवाद, तुम्ही हायत म्हणून मी तुम्हाला डोळा मारू शकते. साहेब माफ करा. हे होटाणू धन्यवाद, तुम्ही हायत म्हणून मी त्याच्या लिपस्टिक लावू शकते, नाही तर मला लिपस्टिक इथे लावावी लागली असती, मग ती हनोटी स्टिक झाली असती. हे पायाणू धन्यवाद, हे पायांच्या नखाणू धन्यवाद, तुम्ही हायत म्हणून मी त्याच्यावर पेडी क्युरे करू शकते. पेडी क्युरे, लॉलीचं इंग्रजी तुम्हाला नाही येणार. हे हाताणू धन्यवाद, हे उजव्या हाता धन्यवाद, तू हायस म्हणून मी जेवू शकते, मी उजव्या हाताने कंदील लावू शकते, सुरसुरी पेटवू शकते. अशा वलसराती गळ शपथ येते, अशा वलसराती गळा शपथ येते, साता जन्माची प्रीती. अशा वलसराती गला शपथ येती, साता जन्माची प्रीती, सरल दिन रात, सरल दिन रात. ओ नभ उतरू आलं, चिंब थरथरवालं, अंग झिम्माड झालं, हिरव्या बहरात.
नदीच्या पल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला. घे ललाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यांगून उघड देवी दार. घे ललाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यांगून उघड देवी. डोळा भरून तुझी मुरत पाहिन, मुरत पाहिन, तुझा महिमा गाईन, महिमा गाईन, तुझा घुगऱ्या वाहीन, घुगऱ्या वाहीन, तुझा भंडारा खाईन. दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला, दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला. गे ललाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यांगून उघड देवी दार. गे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.